व्याख्यान नंबर वन, क्षयरोग एक परिचय. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare, श्वसन व क्षयरोग तज्ज्ञ, मुंबई, महाराष्ट्र, आणि मी आपले स्वागत करतो क्षयरोग जनजागृ जनजागृती मालिकामध्ये. या मालिकाद्वारे आपण क्षयरोग म्हणजे टी बी बद्दल सखोल माहिती घेणार आहोत. या धोकादायक संसर्गजन्य आजाराविषयी जनजागृती निर्माण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. क्षयरोग म्हणजे काय? क्षयरोग किंवा टी बी हा एक संसर्गजन्य रोग आहे. तो प्रामुख्याने फुफ्फुसावर म्हणजे लंग्स वर परिणाम करतो, पण शरीरातील इतर भागांनाही बाधित करू शकतो. उदाहरणार्थ हाडे, मेंदू, मूत्रमार्ग वगैरे. टी बी हा प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे, पण आजही जगभरातील आरोग्य समस्या आहे. क्षयरोगाची व्याप्ती. जगभरात दरवर्षी सुमारे एक कोटी लोकांना क्षयरोग होतो. भारतात तर सर्वाधिक रुग्ण आढळतात. त्यामुळे भारतासाठी ही एक गंभीर सार्वजनिक आरोग्य समस्या आहे. क्षयरोग हा सावरता येणारा आणि बरा होणारा रोग आहे, जर वेळेवर निदान व योग्य उपचार झाले तर. क्षयरोगाची महत्त्वाची वैशिष्ट्ये: हवेच्या माध्यमातून पसरतो. जर वेळीच निदान व उपचार न झाले तर जीवघेणा ठरू शकतो. योग्य उपचार घेतल्यास पूर्णपणे बरा होतो. क्षयरोगच्या प्रतिबंधासाठी आणि निर्मूलनासाठी सरकार व आरोग्य संस्था विविध विविध मोहीम राबवत आहेत.
का आवश्यक आहे क्षयरोग विषयाची क्षयरोग विषयी जनजागृती? अनेक लोक क्षयरोग म्हणजे टी बी बद्दल अर्धवट माहिती व गैरसमज बाळगतात. लवकर निदान आणि योग्य उपचारामुळे रुग्णांचे जीवन वाचवता येते आणि इतरांपर्यंत रोगाचा प्रसार थांबवता येतो. क्षयरोग म्हणजे टी बीवर योग्य उपचार व थोडी काळजी घेतली तर आपण स्वतःचे व इतरांचे संरक्षण करू शकतो. शेवटी म्हणूनच क्षयरोग हा अजूनही आपल्या समाजासाठी एक मोठी आरोग्य समस्या आहे. पण योग्य माहिती, लवकर निदान आणि प्रभा प्रभावी औ प्रभावी उपचारामुळे आपण त्याचा नक्कीच मुकाबला करू शकतो. पुढील व्याख्यानात आपण क्षयरोग कसा होतो आणि कसा पसरतो याची माहिती घेणार आहोत. या व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला, क्षयरोग विरुद्ध लढा एकत्र सुरू करूया. एकत्र येऊ, क्षयरोग हरवू. धन्यवाद.